मला मला मी रोज जातोय, पुलावरून गेलो तर मला लक्ष झालं की पिवळं पडलाय, म्हणून मग मी आत आतमध्ये घुसलो पाहायला की नेमकं काय आहे पाहूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी उद्योगच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे एका विशिष्ट अशा प्लॉटमध्ये. माझ्या मागे जे पीक पाहत आहात, कदाचित तुम्हाला हे हळदीचं पीक वाटत असेल, पण हे हळदीचं पीक नसून केळीचं पीक आहे. आता तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की केळी या शेतामध्ये इतकी पिवळी का झालेली आहे, तर याच्या मागचं शास्त्रोक्त कारण असं आहे की ही जी जमीन आहे ह्या जमिनीचा हा प्रॉब्लेम आहे. ही जी शेती आहे ही चुनखडीयुक्त आहे, म्हणजे याच्यामध्ये मुक्त कॅल्शियम जो आहे त्याचं प्रमाण अति जास्त प्रमाणामध्ये आहे. मुक्त कॅल्शियम म्हणजे काय? Calcium carbonate. Calcium carbonate म्हणजेच मुक्त चुना. मुक्त चुन्याचं प्रमाण या जमिनीमध्ये जास्त असल्यामुळे हा प्रॉब्लेम उद्भवतो. तर हा प्रॉब्लेम नेमका का आलेला आहे? ज्या ठिकाणी अशा जमिनी असतात, ज्या ठिकाणी या जमिनी ज्या जमिनींमध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण म्हणजे कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण जास्त असते, अशा जमिनींमध्ये अशा जमिनींमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता आढळते. आता मुख्यत्वे ह्या जमिनींमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य कोणते कमी पडतात, तर ते आहेत झिंक आणि फेरस. दोन जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे याची कमतरता आपल्याला या प्लॉटमध्ये दिसून येते. म्हणूनच ही पानं जी आहेत पिवळी पडायला लागतात. त्याचबरोबर पानांवरच्या ज्या शिरा आहेत त्यासुद्धा तुम्हाला प्रॉमिनंटली पांढऱ्या पांढऱ्या दिसत असतील. त्याचं कारण आहे की याच्यामध्ये झिंकची डेफिशियन्सी आलेली आहे. झिंक आणि फेरस दोन्ही याची कम कंबाईनली डेफिशियन्सी याच्यामध्ये आहे. अशा ज्या जमिनी आहेत ह्या भारतामध्ये पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश अशा सात आठ राज्यांमध्ये ह्या अशा प्रकारच्या जमिनी आढळून येतात. हा ह्या जमिनीचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला केळीवर जास्त किंवा पिकावर जास्त काम न करता जमिनीवर जर आपण अगोदरच काम केलं तर अशा प्रकारची परिस्थिती उद्भवणार नाही. तुम्हाला दाखवू इच्छितो की या जमिनींमध्ये जर तुम्ही पाहिलं तर अशा प्रकारे चुनखडी आढळते. ही चुनखडीयुक्त जी जमीन राहते यालाच आपण कॅल्शियम कार्बोनेट म्हणतो आणि याचं प्रमाण ह्या जमिनींमध्ये जास्त असल्यामुळे हा प्र हा जो प्रकार आहे हा उद्भवतो जास्तीत जास्त. तर याच्यासाठी काय केलं पाहिजे? ज्या चुनखडीयुक्त जमिनी आहेत अशा जमिनींमध्ये सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करू नये. त्याऐवजी तुम्हाला जर फॉस्फेटची मात्रा त्या पिकाची पूर्ण करायची असेल तर अशा जमिनींमध्ये डी ए पी म्हणजे अठरा शेहेचाळीस, दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा, अशा प्रकारचे जे मिश्र खते आहेत त्या खतांमधून तुम्हाला जे फॉस्फरसचं जे प्रमाण आहे, जे पिकाला जो फॉस्फरस लागणार आहे तो मिश्र खतांच्या माध्यमातून दिला पाहिजे. जर का तुम्ही इथे सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करत असाल तर हा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होणार नाही. त्याचबरोबर ह्या ज्या जमिनी असतात, चुनखडीयुक्त ज्या जमिनी असतात, ह्या जर का हार्ड असतील झालेल्या, म्हणजे कडक झालेल्या असतील तर याला सबसॉयलर घालून, सबसॉयलर आपल्या नागरासारखा नागर असतो पण त्याला सिंगल फाळ असतो, फक्त फाळ नसतोच त्याला, फक्त सिंगल दांडा असतो. सबसॉयलरनी ह्या जमिनी फोडणे, त्यानंतर आडव्या उभ्या दोन नागरटी करणे, ज्याला आपण पलटी नागर म्हणतो, अशा पलटी नागरांनी याला नागरटी करून घेणे. ह्या जमिनी ज्या आहेत याच्यामध्ये मुक्त कॅल्शियम असल्यामुळे याची ड्रेनेबल पोरॅसिटी खूपच कमी असते, म्हणजे पाण्याचा जो निचरा आहे अशा जमिनीतून होत नाही. तो पाण्याचा निचरा जर का तुम्ही काढला अशा जमिनीतला प्रॉपर ड्रेनेज सिस्टीम करून, किंवा मग मी सांगितलं त्याप्रमाणे नागरटी आणि सबसॉयलरचा वापर करून जर आपण याच्यातून ड्रेनेज काढला तर पावसाच्या पाण्यामुळे बऱ्यापैकी कॅल्शियम जो आहे तो धुतला जातो जमिनीतला आणि तो पाण्यासह आपल्या शेतातून बाहेर निघून जाऊ शकतो. त्याचबरोबर आता या ठिकाणी फेरस आणि झिंकची डेफिशियन्सी तुम्हाला दिसून येते आहे. ही डेफिशियन्सी कमी करण्यासाठी तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये जे झिंक रिच फर्टिलायझर्स आहेत, ज्यामध्ये झिंकचं प्रमाण जास्त आहे किंवा फेरसचं प्रमाण जास्त आहे, असे सूक्ष्मन्नद्रव्य वापरले पाहिजेत, किंवा स्पेशल झिंक आणि फेरस जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकतो. याचबरोबर आता काकांनी इथे एक झाड उपटलं होतं, कशाचं झाड होतं ते अडवू, हे हे तण
हा, ते जाळून होतं ते.
द्या बरं जरा, ते
तर याचं आहे ते.
कशाचं आहे?
हे आपण सण लावतो ना
हा सन,
बागाले सावली करता सण लावेल होता.
होय, यांनी हा सन लावलेला होता. सन हेम उन्हाळ्यामधली लागवड असल्यामुळे वारा प्रतिरोधक करण्यासाठी यांनी सणाची लागवड केली होती. याच्यावरती सुद्धा तुम्हाला याची डेफिशियन्सी दिसून येते झिंक आणि फेरसची. त्याचं कारणच हे आहे की ह्या ज्या चुनखडीयुक्त जमिनी आहेत, ज्या आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर रावेर तालुक्यामध्ये काही पट्टा आहे, यावल तालुक्यामध्ये काही पट्टा आहे, मध्य प्रदेशमध्ये काही बेल्ट आहे, मुक्ताईनगरमध्ये काही बेल्ट आहे, ज्या ठिकाणी अशा ह्या चुनखडीयुक्त जमिनीमध्ये जमिनी आढळतात आणि अशा चुनखडीयुक्त जमिनींमध्ये हा प्रॉब्लेम नेहमी उद्भवतो. तर अशा ज्या असे जे काही शेतं आहेत अशा ठिकाणी जर तुम्ही झिंक आणि फेरसचा वापर सुरुवातीपासून जर केला तर ही परिस्थिती किंवा अशा प्रकारे अशा प्रकारच्या कमतरतेवरती आपण नियंत्रण ठेवू शकतो. हे कामाची आहे, हे झिंक आहे आणि हे एक, ह्या दोनच कामाचे आहे.
काम जे
करणार आहे ते फक्त ह्या दोन पुड्या,
असं का?
याच्यामध्ये फेरस आहे आणि याच्यामध्ये झिंक आहे. या दोनच गोष्टी तुमच्या कामाच्या आहेत.